गाईस नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर गाईस, आज मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवत आहे, कारण मला कामावर जायचं असतं, त्यामुळे मला टाईम मिळत नाही. पण आता मी गावी आलेले आहे, तर आजचं मी ब्लॉग गावावरून बनवत आहे. तर आज मी चाललेले आमच्या देवळामध्ये. तर नऊ मेला आमच्या इथे पूजा असते, तर तिकडे साफसफाई करण्यासाठी आता मी चाललेले आहे. तर आमचं देऊळ कुठे आहे ते तुम्हाला आता मी दाखवते.
तर गाईस, आमचं देऊळ आमच्या घरांपासून थोड्या दूर अंतरावर आहे. तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये आमचं देऊळ कुठे आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि गाईस, कृपया करून सर्वांनी माझं ब्लॉगला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि सेंड करायला विसरू नका. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तसे छान आहेत आमच्याकडे बागात नारळ, सुपारी, नारळाच्या. हे आहे सुपारीची बाग.
तर गाईस, इथं आम्हाला पाणी घेऊन जायचं आहे देवळामध्ये.
नेली ना भांडी बिंडी?
तर आम्ही इथून पाणी घेऊन जाणार आहोत. आणि गाईस, तुम्हाला एक दाखवायचं होतं की आमच्या इथे फाटी लाकडं कशी जमा केली जाते पावसाळ्यासाठी.
इथे अशी लाकडं जमा करून ठेवलेली आहेत चुलीसाठी, पावसाची तयारी. आणि इथे अशी खोपटी तयार केलेली आहे फाट्यांसाठी, पावसाची तयारी केलेली आहे. इथे लाकडं सगळी जमा करून ठेवलेली आहेत आणि इथे ह्या खोपटीमध्ये आता सगळे जमवून ठेवतील. इथे अशी तयारी करून ठेवली जाते पावसाची सुक्या फाट्यांसाठी. खूप छान आहे असं आमचं गाव आणि खूप सुंदर आहे. आबोलीची फुलं लागलेली आहेत. या आबोलीच्या फुलांचं गजरे केले जातात, गजरे मांडले जातात. तसेच छानपैकी इथे आबोलीची फुलं सुद्धा आहेत. लग्न प्रसंगी या बाकी कुठल्या प्रसंगी ते गजरे मांडले जातात. आता हे आम्ही इथून पाणी घेऊन चाललो आहे देवळामध्ये. मी सुद्धा पाण्याची.
हा जो समोर डोंगर दिसतोय ना, त्याच्या पलीकडे मंदिर आहे आमचं. तर हा डोंगर चढून आम्हाला जायचं आहे भरलेले पाण्याचे भांडे घेऊन. गावी आल्यावर अशी कामं असतात. भरपूर आहेत. कलमाचे आंबे आहेत ना ते. हा असा इथून रोड आहे आणि इथूनच आता आम्हाला जायचं आहे मंदिराकडे. आता हा सरळ आमच्या मंदिराकडे रोड गेला आहे. तिथे आमचे घर आहेत, तिथून आम्ही एवढ्या उंचावर आलो आहे. इथं अशी करवंदाची झाडपत आणि आजनीची पण आहेत, रान मेवे. आता हा चढून चढून जायचं वरती. डोक्यावर आहे पाण्याचं हंड भरलेलं आणि ते आता घेऊन जायचं आहे. खूप दिवसानंतर मी आलेले इकडे गावी. जे गावी आहे मजा आहे ते कुठेच नाही. इथं आजनं आहेत, पाहू शकता अशी आजनं आहेत.
आम्ही ना तिघा ना बारका उद्या दोघं जण येतील सकाळी. अजूनही कमी आले, जांभळी भरपूर आल्या होत्या. हा ममताची एक एवढी पाडलेली होती, ममता घेऊन गेली होती.
ही अशी आजनं का गे पिकली आहे तिथे. जास्त काढता येणार नाही कारण हा डोक्यावरती हंड आहे. ही कुड्याची फुलं आहेत. हम्म, गोड आहेत. ए आजनं गोड आहेत ना आत्या, तुला पाहिजे?
तू खा, तू बाई खा, आम्ही काय खाता, आम्ही
इथे सुद्धा छान अशी पिकलेली आजन आहेत आणि मी अशी एवढी काढली आहेत आता खायला. चला बाकीचे गेले पुढे. व्हिडिओ जरा जास्त टाईम बनणार आहे, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. सुद्धा खूप आजन आहेत, काही ठिकाणी असे कच्चे आहेत, काही ठिकाणी पिकलेले आहेत. इथे वरती सुद्धा छानपैकी आजन आहेत, पण हात उंचावर आहेत आणि छान टेस्टीला पण गोड आहेत.
आता एवढ्या उंचावर आलो आम्ही. इकडे सुद्धा छान अशी आजने पाहू शकता. ही अशी आजना झालेली आहेत. अगं डोक्यावरती भांडं नसतं तर भरपूर काढले असते खाण्यासाठी आजनं. इकडे आंबा आणि काजूची झाडं सुद्धा आहेत. चला पटापट जाऊया, मी एकटीच मागे राहिले. आमचं मंदिर देऊळ उंचावर आहे, आमच्या घरांपासून लांब आहे. आज गावसई आहे. गावसई म्हणजे साफसफाई, पूजा आहे म्हणून. हे समोर जो दिसतोय तो मंदिर आमचं, तिथे आम्हाला जायचं.
मोबाईल आणि ना सायलीला फोन लावा.
हा आहे आमचं मंदिर, कालकाई देवी ग्रामस्थ मंडळ, मले गाव आहे आमचं. हां, आता अशी आमच्याकडे तयार चालली आहे. पण मला मी कॅमेरामध्ये गेले
काय आलं? काय टाकणार?
व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवते, मग ते सगळ्यांना दिसेल. हे असे छान तयारी केलेली आहे, असं मंडप केलेलं आहे.
तू कधी आलीस मग?
सकाळी सकाळी हाय ग, पाय टुचले पायला.
आता काय सजवलं कुठं बाहेर?
म्हणून हा असा आमचा आजूबाजूचा परिसर आहे, झाडं झुडपं. आता आम्हाला पटापट साफसफाई करायला घ्यायची. आता अशी साफसफाई चालली आहे सर्वांची. इकडे जेवणाची तयारी करणार आहेत, चुलीवर मांडणार इथे. या अशा चुली मांडलेल्या तिथे जेवणासाठी.
तर गाईस, तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण आता आम्हाला साफसफाई करायला घ्यायची आहे. इथे सर्व असं लाकडं दगड असे जे आहे ते आपल्याला उचलून बाजूला करायचे, तर साफसफाई करायला घ्यायची.
तर गाईस, अशी आमची साफसफाई चाललेली आहे देवळामध्ये. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.